हाय, हॅलो, नमस्कार. आशा करते तुम्ही सर्व मजेत असाल. नेहमी आनंदात राहा आणि मस्त राहा. तर आम्ही चाललो आहो नागपूरला, जिथे आज निर्मयीचा डान्स प्रोग्राम आहे. तब्येतीनं मुलांच्या बऱ्या नाही आहे. निवांशलासुद्धा कफ आहे आणि निर्मयीलासुद्धा टायफॉईड झाला आहे. तर आता टॅबलेट्स वगैरे सुरू आहे, पण कमजोरी तिला आली आहे आणि त्यामध्ये डान्स प्रॅक्टिस वगैरे, तर हे सगळं खूप मॅनेज करावं लागलं. नॉर्मल असा प्रोग्राम असता तर मी कॅन्सलच केला असता, पण इथे vaibhav ghuge, तुम्ही नाव ऐकलंच असेल, सुपर डान्सरमध्ये जे कोरिओग्राफर आहेत आणि काही शोमध्ये ते जजसुद्धा आहे, तर त्यांना ट्रिब्यूट द्यायचं आहे निर्मयीला. तर अशा अशा प्रोग्रामला आपण वेळेवर नाही म्हणू शकत नाही, कारण दोन महिन्याआधीच या गोष्टी क्लिअर झालेल्या असतात. तर म्हणून मग आम्ही मॅनेज केलं आणि वाटल्यास मग शाळेला तिला सुट्ट्या दिल्या. दोन चार दिवस तिला शाळेला पाठवलं नाही, घरी प्रॅक्टिस घेतली आणि मग आज आम्ही आता चाललो आहो नागपूरला. तर सकाळी सकाळी निघालो, झोप वगैरे झाली नाही, ते चेहऱ्यावरही दिसत असेल. आणि बऱ्यापैकी ना आता निर्मयी निवांशला सांभाळून घेते. निवांशला ना आता गाडीमध्ये वगैरे बसायचं राहत नाही, पण थोडा वेळ ती, थोडा वेळ मी, असं करत करत आम्ही प्रवास केला. आणि रस्त्यामध्ये आम्ही कुठेच थांबलो नाही. तीन तासाचा प्रवास जो होता तो कंटिन्यू केला, काही खाल्लं नाही. घरी निघताना मी उपमा बनवला होता, पण तेवढा सकाळी काही खाल्लं जात नव्हतं, म्हणून मग जेवढं झालं तेवढं आम्ही खाल्लं. निर्मयीने काहीच खाल्लं नव्हतं. मग डायरेक्ट इथे आलो, कारण इथेसुद्धा लेट झालं होतं आणि जे मेकअप करून देणारे दादा होते ते म्हणाले की लवकर या, म्हणून मग घाईघाईने इथे आलो. इथे वेळच होता डान्ससाठी, पण मग ते दादा अवेलेबल नव्हते, म्हणून मग आम्हाला इथे लवकर पोचावं लागलं. तर आम्ही पोचलो वगैरे. तर आम्ही पोचलो आणि त्यानंतर माझ्या काकाची जी मुलगी आहे, ही मी मागच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं असेल, ती तिथेच शिकत आहे नागपूरला. तर तीसुद्धा आली तिथे आणि येताना निवांशसाठी एक ड्रेससुद्धा घेऊन आली, शेव, त्यानंतर डाळिंबाचे दाणे वगैरे काढून ह्या गोष्टी ती घेऊन आली. आणि थोडा वेळ छान सांभाळत होती निवांशला, पण <laughs> निवांशच असं आहे की जात नव्हता तिच्याकडे, पण ती एवढ्या लांबून आली तेच खूप आहे. आणि मग त्या दादानी निर्मयीला मेकअप करून दिला, मी ती क्लिप घेऊ शकली नाही. आणि बाकीचं मग थोडाफार मेकअप त्यांनी केला आणि मग त्यांना जायचं होतं सेलिब्रिटींना घ्यायसाठी, त्यांचा मेकअप करून द्यायसाठी. तर मग ते दादा म्हणाले आता जेवढं बाकीचं आहे ताई तुम्ही करून घ्या. मग बाकीचा जो मेकअप होता, हेअरस्टाईल, आय मेकअप, तो मी करून घेतला आणि मग रेडी झालो. पण जे सेलिब्रिटी गेस्ट आहेत त्यांना यायला वेळ होता. मग निर्मयीला भूक लागली होती, तर मग इथे स्टॉल लागलेले होते नाश्त्यासाठी वगैरे. तर हे पन्नास रुपयाचं एक कुपन असं होतं, तर आम्ही दोन तीन कुपन घेतले, जिथे इडली होतं, नूडल्स होतं. मग असं प्रत्येकाने एक एक कुपन घेऊन नाश्ता केला आणि मग लवकरच vaibhav ghuge sir आले. तर अशा व्यक्तींना पाहायसाठी ना खरंच भाग्य लागतं आणि हे सगळं भाग्य आम्हाला निर्मयीमुळे मिळत आहे, कारण ती छान डान्स करते त्यामुळेच तिला संधी मिळते आणि तिच्यासोबत आम्हालाही मग असं मोठ्या मोठ्या प्रोग्राममध्ये जाता येतं. आणि खरं सांगायचं तर तिला इथे या भागामध्ये पाहिजे तेवढं स्कोप नाही आहे इकडे, तर म्हणून तिला खूप काही शिकता येत नाही आहे. पण जेवढं होऊ शकते तेवढं आम्ही घरूनच करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि मग इथून जर कुठे जावं लागेल तर मग तिला नक्कीच क्लासेस वगैरे लावून देऊ, पण सध्या तिचे क्लासेस वगैरे नाही आहे, ती घरीच प्रॅक्टिस करत आहे आणि त्याच बळावर या अशा इथप या प्रोग्रामपर्यंत आम्ही पोचू शकत आहोत. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की निर्मयीचा जो डान्स आहे तो ट्रिब्यूट आहे. तर वैभव सर आल्यानंतर तुरंतच निर्मयीचा डान्स वगैरे झाला, पण बाकीचा जो प्रोग्राम आहे जसं मोमेंटोज वगैरे मिळणं हे सगळं सायंकाळ होणार होती, कारण एक दोन कॉम्पिटिशन आणखी बाकी होते, सिंगिंग आणि फॅशन शो वगैरे. पण निवांश काही राहायला तयार नव्हता, कारण सर्दीने त्यालाही बरं नव्हतं आणि सगळीकडे ए सी, थंड थंड वातावरण होतं. जास्त तर मी त्याला बाहेरच घेऊन फिरत होती, पण किती वेळ बाहेर घेऊन फिरणार, मग अधामधात आम्हीसुद्धा येऊन डान्स वगैरे बघत होतो. पाच मिनटं मी, पाच मिनटं मिस्टर असे घेऊन त्याला सांभाळत होतो, कारण त्याचीही झोप झाली नव्हती, चिडचिड त्यालाही होत होती. मग तर कसंबसं त्याला सांभाळलं, कारण अशा ठिकाणी गेलं तर या गोष्टी आपल्याला आधीच डोक्यामध्ये ठरवूनच यावं लागते की छोटं बाळ आहे, त्यानंतर प्रोग्राम उशिरा होऊ शकते, लवकर होऊ शकते. तर त्याच तयारीनी मी बाहेर येते. आणि आता सायंकाळ झाली होती आणि माझे डोळे मला सांगत होते की आता तब्येत बिघडणार आहे, कारण तुम्हीही बघू शकता सकाळीही झोप झाली नव्हती आणि आता सर्दी, डोकं वगैरे माझं खूप जास्त पकडलेलं होतं. आणि शेवटी मग <laughs> फायनली तो वेळ आला ज्या ज्या वेळेची आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो. vaibhav ghuge सरांच्या हाताने निर्मयीला मस्त असं मोमेंटो मिळालं आणि मग सर्वांना भुका लागल्या. आम्ही त्या प्रोग्राममधून निघालो आणि या हॉटेलमध्ये आलो. तर शंकर सावजी नागपूरमध्ये हे हॉटेल आहे आणि नॉन व्हेजिटेरियन लोकांसाठी आहे, बहुतेक व्हेज पण मिळत असेल, पण आम्ही नॉनव्हेजच खाल्लं. तब्येत बरी नव्हती, मी बऱ्यापैकी थोडंफार खाल्लं. त्यानंतर मग काकाच्या मुलीला सोडलं जिथे ती रूम करून राहते आणि मग आम्ही परत जायला निघालो. तर आज मी एवढी थकली होती ना, मला स्वतःला असं वाटत होतं की आज इथे थांबून जावं, पण निर्मयीचे पप्पा म्हणत होते की गाडी असताना थांबायची काय गरज आहे, आरामात आरामात निघून जाऊ, कारण सकाळी उठून जावंच लागते. म्हणून मग कॉफी वगैरे पिलो आम्ही आणि मेन म्हणजे मी टॅबलेट घेतली, त्यामुळे मला बरं वाटलं आणि मग जायला निघालो आम्ही. निघालो पण जा जाताना माझ्या डोक्यात एकच विचार होता की निवांश आता पटकन झोपला पाहिजे तरच मला थोडाफार आराम होईल. पण तो गाडीत एवढा खेळत होता की मलाच भीती वाटत होती की रस्ताभर जर हा खेळतच राहिला तर मग माझं काही खरं नाही. पण फायनली मी निर्मयीलासुद्धा शांत बसायला सांगितलं आणि मग त्याला झोपवलं.
अर्ध्या रस्त्यापर्यंत पोचलो आम्ही. सर्दीने खरंच बरंच नाही वाटत आहे, तरी रस्त्यामध्ये टॅबलेट घेतली. निवांश झोपला आहे आणि यांना झोप येत होती म्हणून इथे थांबलो आहे. ते कॉफी घ्यायसाठी गेले आहे निर्मयी आणि तिचे पप्पा. तर काय अर्धा रात्र झाली आहे, अजून एक दीड तास लागेल पोचायला. चला तर आजचा दिवस हा खूपच जास्त खूप जास्त त्रास झाला, कारण निवांश अजिबात राहत नव्हता, त्यालाही कफ आहे म्हणून. तर बाकी सगळा प्रोग्राम वगैरे छान झाला. खूप प्रोग्राम मोठा होता म्हणून खूप जास्त जास्त उशीर होऊन गेला. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आमचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करत चला आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.